shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे सात योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचं कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदा सुद्धा आपल्याला शंभर पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, सर्व दोष, सर्व इडापिडा असेल, वाईट शक्ती असेल, करणी बाधा असेल, दारिद्र्य असेल, हे सर्व नष्ट होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे. कारण ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, नकारात्मकता नसते, तशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि जर ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन असेल त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहत नाही. आणि त्याचमुळे जे आहे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल तुम्हाला मी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. समस्या म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर काय होतं, आपल्या घरामध्ये जे आहे पैसा तर येतोय पण आलेला पैसा जो आहे तो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. वारंवार घरामध्ये भांडणं होतात, कटकटी होतात, मुलं खूप अभ्यास करतायत पण केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही, किंवा खूप शिकलेली मुलं आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, किंवा आपण व्यवसाय करत असेल तर त्या व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नाही, घरामध्ये वारंवार आजारपण येतं. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये फार प्रमाणामध्ये नकारात्मकता झाली असेल. आता नकारात्मकता किंवा जे नजरदोष असतात ते फक्त आपल्या म्हणजे दुसऱ्यांमुळेच होतात असं नाही आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण आपल्या वास्तूमध्ये काही वाईट शब्द बोलतात, भांडण होतात जेव्हा आपल्या घरामध्ये, तेव्हा आपण कधी कधी जे आपल्या तोंडात अपशब्द वापरतो त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकताही होत असते. कारण वास्तू जी आहे ती चांगलं बोलले तरी तथास्तु म्हणते आणि तुम्ही वाईट बोलले तरी तथास्तु म्हणते. म्हणून कधीही आपल्या वाईट आपल्या वास्तूमध्ये जे आहे वाईट शब्द वापरू नये. तर ह्या सर्व त्रासांपासून आपल्याला मुक्तता मिळण्याकरता जे आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. माता लक्ष्मीची आगमनाची जी वेळ असते त्यावेळेस जर आपण असे काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन आपल्या घरामध्ये हे होत असतं. सगळ्यात पहिला हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातले जे दारं आहेत, खिडक्या आहेत त्या सगळ्या खोलून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची मोठी पंती असेल तर ती घ्या किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर ती घ्या. दोघांपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती जे आपल्याला जर तुम्ही कापूरदानी घेतली किंवा पंती घेतली त्याच्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ह्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती जे आपल्याला सात भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर जो आहे तो प्रत्येकाच्या घरी असणं फार गरजेचं आहे, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरीत्या बनलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आपल्याला आवर्जून भीमसेनी कापूर हा घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन लवंग घ्यायचे आहेत आपल्याला आणि दोन वेलची घ्यायच्या आहेत. ज्या लवंग आणि हिरव्या वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजे, कुठे तुटलेल्या किडलेल्या त्या नसाव्या. तर ह्या दोन लवंग आणि त्या दोन वेलची जी आहेत त्यासुद्धा आपल्याला कापूरदानीमध्ये टाकायच्या आहेत.
आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी जी आपल्या घरामध्ये जितके पण सदस्य असतील प्रत्येकाच्या वर्ण जे आहे म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला उतरवून घ्यायचे आहेत. लहान मुलं असू दे किंवा मोठे असू दे, प्रत्येकाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ही मोहरी उतरवून घ्यायची आहे आणि तीसुद्धा मोहरी आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर एक तेजपत्तासुद्धा आपल्याला टाकायचा आहे, त्याला तमालपत्रसुद्धा म्हटलं जातं. आणि त्या कापूरदानीमध्ये आपल्याला एक चमचाभर जे आहे गाईचं तूप देखील टाकायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या कापूरदानीमध्ये जो आपण कापूर टाकलाय तो आपल्या देवघरामध्ये दिवा जो प्रज्वलित केलेला आहे त्याच्या मदतीने हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या ज्या कापूरदानीमध्ये टाकायचं आहे. तर ह्या रीतीने जो आहे आपल्याला एक छोटासा होमसारखा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा जो प्रज्वलित केलेली कापूरदानी आहे किंवा तुम्ही पंतीमध्ये घेतली असेल तर ते देवघराच्या इकडनं उचलायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एका हातामध्ये घंटी घ्यायची आहे आणि घंटा नाद करत करत जे आहे आपल्याला shreeswamisamarth किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम तुम्हाला किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्रसुद्धा बोलत बोलत ओम श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लक्ष्मी माताय नमः, तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा जप करत करत आणि त्याचबरोबर घंटानाद करत करत संपूर्ण घरामध्ये हा जो धूर आहे तो पसरवायचा आहे. हा पुन्हा एकदा सांगते, हा जेव्हा आपण धूर करणार आहे तेव्हाच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातल्या सर्व दरवाजा खिडक्या आहेत त्या खोलून ठेवायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आपल्याला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. तर अशा रीतीने आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर जे आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणून ही कापूरदानी आपल्याला मधोमध उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला ही कापूरदानी जी आहे ठेवायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा कापूर जो जिथपर्यंत प्रज्वलित आहे आपल्याला निरंतर जे आहे स्वामींचा जप करत राहायचा आहे, घंटानाद करत राहायचा आहे. आणि जेव्हा हा कापूर शांत होईल त्यानंतर आपल्याला ज्या हा कापूरदानीमध्ये ज्या पण वस्तू उरलेल्या असतील त्या घरामध्ये घेऊन यायचे नाहीत, आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन आपल्याला त्या फेकून द्यायच्यात. फेकताना काळजी एवढी घ्या की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. जर हा उपाय आज संध्याकाळी तुम्ही केला तर साक्षात माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल. आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष, नकारात्मकता आहे, नजर दोष, करणी बाधा, इडापडा जी पण असेल ती सर्व नष्ट होऊन अखंड लक्ष्मीच आपल्याला प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.